नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुंबईच्या राजकारणात आज एक मोठी आणि भावनिक घडामोड घडली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका tejashvi ghosalkar यांनी आज अधिकृतपणे भाजपमध्ये प्रवेश केलाय. दादरच्या वसंत स्मृती येथे भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडलाय. गेल्या काही दिवसांपासूनच या प्रवेशाची चर्चा सुरू होती, मात्र आज त्यावर शिक्कामोर्तब झालं असून ठाकरे गटासाठी हा मोठा राजकीय धक्का मानला जातोय. पक्षप्रवेशाच्या आधीच tejashvi ghosalkar यांनी सोशल मीडियावर एक भावूक पोस्ट शेअर करत आपली भूमिका स्पष्ट केली होती. हा निर्णय मी कोणत्याही स्वार्थासाठी किंवा दबावाखाली घेतलेला नसून वेदनेतून आणि परिस्थितीच्या वास्तवातून घेतलेला निर्णय आहे, असं त्यांनी नमूद केलं. प्रामाणिकतेशी कोणतीही तडजोड नाही आणि मुलांच्या भविष्याच्या सुरक्षेसाठी वेगळा निर्णय घ्यावा लागत आहे, असंही त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं. त्यामुळे हा पक्ष बदल केवळ राजकीय नसून वैयक्तिक संघर्षातून घेतलेला निर्णय असल्याचं त्यांनी अधोरेखित केलंय. tejashvi ghosalkar या मूळच्या एका सामान्य कुटुंबातून आलेल्या आहेत. घोसाळकरांसारख्या राजकीय आणि सामाजिक कुटुंबात सून म्हणून आल्यावर समाजकारण आणि राजकारणाशी त्यांचा जवळचा संबंध आला. मात्र त्या स्वतः सांगतात की राजकारण हे कधीही त्यांच्या वैयक्तिक महत्वाकांक्षेचं साधन नव्हतं. पती abhishek ghosalkar आणि सासरे माजी आमदार vinod ghosalkar यांना साथ देण्यासाठीच त्यांनी या प्रवासात पाऊल टाकलं. लोकांमध्ये राहणं, त्यांच्या समस्या सोडवणं आणि त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणं यातच त्यांना समाधान मिळत होतं. 2017 मध्ये झालेल्या मुंबई महापालिका निवडणुकीत त्यांनी शिवसेना ठाकरे गटाकडून प्रभाग क्रमांक 1 मधून विजय मिळवला होता. दहिसर बोरिवली परिसरात घोसाळकर कुटुंबाचा मोठा जनाधार असून tejashvi ghosalkar यांनीही नगरसेविका म्हणून अनेक स्थानिक प्रश्नांवर काम केलं होतं. त्यामुळे त्या एक केवळ नावापुरत्या नाही तर सक्रिय जनप्रतिनिधी म्हणून ओळखल्या जात होत्या. फेब्रुवारी 2024 मध्ये abhishek ghosalkar यांची निर्घृण हत्या झाली आणि त्या घटनेनं केवळ घोसाळकर कुटुंबालाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं. एका क्षणात tejashvi ghosalkar यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. दोन लहान मुलं, मानसिक आघात आणि तरीही आपल्यावर विश्वास ठेवणाऱ्या हजारो नागरिकांची जबाबदारी, हे सगळं एकाच वेळी त्यांच्या खांद्यावर आलं. त्या काळात अनेकदा त्या कोसळल्या, मात्र जनतेच्या पाठिंब्यामुळे पुन्हा उभ्या राहिल्या, असं त्या स्वतः सांगतात.
ठाकरे गट शिवसेना सदस्यत्वाचा राजीनामा देत असताना tejashwi ghosalkar यांनी एक भावनिक पोस्ट शेअर केली. आपल्या पोस्टमध्ये त्या भावनिक शब्दात सांगतात की शत्रूवरही अशी वेळ येऊ नये असा काळ त्यांनी अनुभवला. मात्र त्या अंधाऱ्या काळात जनतेने, कार्यकर्त्यांनी आणि ओळखीच्या लोकांनी दिलेली साथ त्या कधीही विसरू शकत नाहीत. हा ऋणानुबंध आयुष्यभर मनात राहील असं त्यांनी नमूद केलंय. तरीही आजची परिस्थिती वेगळी असून राजकारणात काम करताना आणि कुटुंबाची जबाबदारी सांभाळताना अनेक अडचणींचा सामना करावा लागत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. tejashwi ghosalkar स्पष्टपणे सांगतात की त्यांनी कधीही आपल्या पक्षावर किंवा नेत्यांवर थेट आरोप केलेले नाहीयेत. मात्र मागील काही वर्षांच्या अनुभवांवरून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, प्रभागातील विकास कामांसाठी आणि आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी अधिक सक्षम आणि निर्भीडपणे साथ देणाऱ्या ताकदीची गरज असल्याचं त्यांना जाणवलं. म्हणूनच हा निर्णय घ्यावा लागला असंही त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान abhishek ghosalkar यांच्या मृत्यूनंतर tejashwi ghosalkar यांची मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालकपदी वर्णी लागली होती. ही बँक भाजप आमदार प्रवीण दरेकर यांच्या प्रभावाखाली असल्याचं मानलं जातंय. त्याच काळात त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना वेग आला होता. आज त्या चर्चांना अधिकृत स्वरूप मिळालं असून हा प्रवेश अचानक घेतलेला नसून मागील काही महिन्यांच्या घडामोडींचा परिणाम असल्याचं स्पष्ट होतंय. राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं तर tejashwi ghosalkar यांचा भाजप प्रवेश हा ठाकरे गटासाठी मुंबईत मोठा धक्का मानला जातोय, तर भाजपसाठी हा एक महत्त्वाचा राजकीय लाभ असल्याचं बोललं जातंय. आगामी मुंबई महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश अधिक महत्त्वाचा ठरत असून दहिसर बोरिवली पट्ट्यातील राजकीय समीकरणांवर याचा थेट परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जाते. समारोप करताना इतकंच म्हणता येईल की tejashwi ghosalkar यांचा भाजप प्रवेश हा केवळ पक्षांतराचा विषय नाही, तर तो वेदना, जबाबदारी आणि भविष्याच्या सुरक्षिततेसाठी घेतलेला निर्णय आहे. हा निर्णय योग्य की अयोग्य हे काळ ठरवेलच, मात्र मुंबईच्या राजकारणात आज एक भावनिक आणि निर्णायक पान लिहिलं गेलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? tejashwi ghosalkarांचा भाजपमध्ये पक्षप्रवेशाचा निर्णय योग्य होता का अयोग्य, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.